नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती लवर्स कट्टा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, ज्याद्वारे तुमच्यापर्यंत माझे नवीन लेटेस्ट व्हिडिओ पोहोचू शकतील. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे लवर्स कट्टा. मित्रांनो, अजून प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती तुम्हाला सगळे प्रेमाशी रिलेटेड व्हिडिओ, खूप काही छान छान गोष्टी, आपल्या आयुष्यात काय करावं काय करू नये, मोटिवेशनल व्हिडिओ, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला नक्कीच मिळत राहतील. आणि ऑल्सो लवकरच तुमच्यासाठी एक नवीन सरप्राईज घेऊन येतो. तर अजून सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक असा आहे की प्रेम शाप आहे की वरदान. हे प्रत्येक तुम्ही कोणाला पण विचारा, ज्यांना प्रेमात धोका मिळाला असतो ते म्हणतात प्रेम कधीच करू नये माणसानं, त्याच्यासाठी वाईट गोष्ट आयुष्यात कधी नाही, कोणतीच नाही. आणि जे माणसं प्रेमात यशस्वी झालेले असतात ते म्हणतात प्रेमासारखी चांगलीच गोष्ट कोणती या आयुष्यात नाही. तर सगळ्यात मोठा क्वेश्चन मार्क असा आहे की बाबा प्रेम नेमकं शाप आहे की वरदान आहे. मित्रांनो, खरं सांगायला गेलं तर प्रेम हे वरदान आहे असं म्हणता येईल. असं नाहीये की बाबा मी कोणाच्या प्रेमात आहे किंवा मी रिलेशन मध्ये आहे म्हणून तुम्हाला वरदान आहे म्हणून सांगतोय, तसं अजिबात नाहीये. मी तुम्हाला एक बेसिक पॉईंट सांगतो, ते फक्त लक्षात घ्या आणि ते तुमच्या लाईफशी रिलेटेड करा. पहिली गोष्ट महत्वाची असते, ज्यावेळी आपल्याला प्रेमात धोका मिळतो, ज्यावेळी आपल्या प्रेमात धोका मिळतो त्यावेळी आपल्याला असं वाटतं की प्रेम माणसानं कधीच करू नये आणि प्रेमाच्या भानगडीत तर माणसानं कधी पडू नये, कारण खूप वाईट अवस्था होते. मी तुमच्याशी मान्य करते, खूप वाईट अवस्था होते. त्यातून तुम्ही काय शिकता? जेव्हा तुम्हाला प्रेमात धोका मिळतो त्यावेळी तुम्ही काय शिकता? त्यातून खूप काही साधी गोष्ट आहे की तुम्ही त्यातून अशा गोष्टी शिकता की बाबा ज्या तुम्हाला आयुष्यात पुढे घेऊन जातात. बऱ्याच लोकांचं ऐकलंय तुम्ही अं, की बाबा त्यांना प्रेमात धोका मिळाल्यानंतर त्यांनी खूप आयुष्यात प्रगती केली. असं नाही की प्रेमात धोका मिळाल्यास प्रगती होते, फक्त त्यांना ती एक स्पेसिफिक गोष्ट असते की बाबा तुम्ही घेताय कसं. प्रेमात धोका मिळाल्यानंतर नर्वस होऊन जाण्यापेक्षा बाबा आपण नाही ना कुठं चुकलो, म्हणजे समोरची व्यक्ती आपल्यासाठी योग्य नव्हती म्हणून ती सोडून गेली, असा पॉझिटिव्ह विचार करा, आयुष्यात खूप पुढे जा. मी काय म्हणतोय परत एकदा सांगतो ऐका, समोरच्या व्यक्ती जर तुम्हाला सोडून गेली तर असा अजिबात नका विचार करू की तुम्ही कुठे तर कमी पडला, तर असा विचार करा की समोरची व्यक्ती तुमच्या लायकीचीच नव्हती, समोरची व्यक्ती तुमच्या बराबरीचीच नव्हती म्हणून ती तुम्हाला सोडून गेली. आता वरदान कसं आहे हे तुम्हाला सांगतो. बऱ्याच जणांच्या आयुष्यात जे खूप काही वाईट मार्गाला लागलेले असतात ना, त्यांना सरळ मार्गाला प्रेम घेऊन येतं, पण ते सरळ मार्गाला आणण्यासाठी तुम्ही जो पार्टनर निवडलेला आहे तो योग्य असायला हवा. आणि कसं आहे ना मित्रांनो, प्रेम खरंच खूप चांगलं आहे, फक्त तुम्ही घेताय कसं याच्यावर डिपेंड असतं, तुम्ही ते वापर कसं करताय याच्यावर डिपेंड असतं. आजकाल प्रेमाची व्याख्याच बदलून ठेवल्या, फक्त फिजिकल रिलेशन आणि फिजिकल सॅटिस्फॅक्शन साठी दोघ जण एकत्र येतात, एक वर्ष रिलेशन मध्ये राहतात, सगळ्या गोष्टी होतात, मग एकमेकांना सोडून देतात आणि नंतर ही माझी एक्स होती, अधिकार नाहीये तुम्हाला बोलण्याचा, ही माझी एक्स होती किंवा हा माझा एक्स होता. तुम्ही एक कॉन्टॅक्ट नुसार जवळ आला होता, एक अट्रॅक्शन होतं, आणि आयुष्यात लक्षात ठेवा, अट्रॅक्शनला प्रेम म्हणता येत नाही, प्रेमाला अट्रॅक्शन म्हणता येत नाही. प्रेम हे पूर्णपणे डिफरंट कन्सेप्ट आहे. जर तुम्ही आयुष्यात वेगळं होणार असाल, तुम्ही आयुष्यात आधीच स्टार्टिंगला रिलेशन जर ठरवलं असेल की बाबा नाही मी याच्यासोबत जास्त दिवस राहणार नाही, याच्यासोबत जास्त दिवस राहणार नाही, माझं सॅटिस्फॅक्शन झालं, वास विषय संपला, मी सोडणार आहे, तर तुम्ही प्रेम करत नाही आहात. उगा प्रेम हे नाव घेऊन त्या वाक्याला बदनाम नका करू, त्या शब्दाला नका बदनाम करू. प्रेम ही अशी इतकी मोठी कन्सेप्ट आहे जी कुणालाच जमलेली नाहीये एक्सप्लेन करायला, समजवायला. मलाही एवढी जमलेली नाहीये. फक्त मी तुम्हाला एक पॉईंट सांगतोय की प्रेम तुम्ही घेताय कसं याच्यावर डिपेंड असतं की शाप आहे की वरदान आहे. तुम्ही घेतला चांगल्या दृष्टिकोनातून नक्कीच वरदान आहे. समोरच्याला तुम्ही सर्वस्व द्या तुमचं, समोरचा कितीही वाईट असला तुम्ही तुमचं शंभर टक्के जर दिलात त्याला तर तो ऑटोमॅटिकली तुमच्याकडे त्या शंभर टक्केने तुम्हाला देत असतो सगळ्या गोष्टी. आणि कसं आहे ना मित्रांनो, तुम्ही आयुष्यात जर दुसऱ्याचा तिचा फायदा बघून त्याचा फायदा बघून जर प्रेम करणार असाल तर प्लीज मी तुम्हाला आत्ताच इथून सांगतो, नका करू. कारण ज्या दिवशी तुमचा तो फायदा संपुष्टात येईल त्या दिवशी तुमचं ते तुम्ही जे म्हणलेलं प्रेम, मी म्हणत नाही, तुम्ही जे प्रेम म्हणलेलं असतं तेही ऑटोमॅटिकली संपुष्टात येतं. आयुष्यात प्रेम हे अमर्यादित असतं. फक्त एक लक्षात ठेवा, कोणासोबत प्रेम केलं तर प्रेमच करा. मला वाटतं फिजिकल रिलेशन याच्या नंतर व्हिडिओ बनवतोय, पण मला असं वाटतं की या गोष्टी रिलेशनच्या आधी तितके इम्पॉर्टंट नाही. It depends upon you, हे सगळं तुमच्यावर डिपेंड्स डिपेंड आहे की बाबा तुम्ही करायचं का नाही, कितपत इन्व्हॉल्व व्हायचं. जर करायचं असेल तर आपण नक्की कुठं पण जाणार, शेवट पण जाणार आहोत का नाही, या गोष्टी आधी क्लिअरिफाय करून घ्या. आणि जर दुसऱ्याला फायदा उठवायचा असेल आणि जर त्या गोष्टी करायच्या असेल तर प्लीज त्याला प्रेम हे नाव देऊ नका. तुम्ही तुम्ही आज तुम्ही तिचा फायदा उठवला, आज तुम्ही त्याचा फायदा उठवला, उद्या तुमचा कोणता फायदा दुसरा कोणता उचलेल. टिट फॉर टॅट जशाच तसं मिळतं हे लक्षात ठेवा. आणि कसं असतं आयुष्यात एक गोष्ट शिकलोय मी, कर्म कर्म माणसाला बरोबर तिथल्या तिथे शिक्षा देतं. मी असं म्हणत नाही की बऱ्याच वेळा चुकून तुमच्याकडे त्या गोष्टी घडल्या असतील, प्रेमाच्या बाबतीत चुकून घडल्या असतील, it's okay. चुकी चुकून घडल्या म्हणजे त्या गोष्टीला काय आपण करू शकत नाही, पण जाणून बुजून त्या त्या गोष्टी आपण करत असो सारखं सारखं, मग त्याला चूक म्हणता येत नाही, त्याला एक गुन्हा आणि अपराध म्हणता येतो. आणि कसं आहे ना मित्रांनो, प्रेमात कितपत इन्व्हॉल्व व्हायचं कितपत नाही. बरेच जण खूप डीप मध्ये जातात जातात पण त्यांनी बाकीच्या बाहेरच्याही गोष्टी बघतात, पण बरेच जण फक्त प्रेमातच बुडतात, बाकीच्या बाहेरच्या गोष्टी बघत नाही. जेव्हा दुनिया दिसायला लागते खरी काय आहे ते, त्यावेळी कळतं आपण आपला पाठीमागचा वेळ खूप वाया घालवला. प्रेमात एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रेमात असं नाही की रोजच भेटलं पाहिजे, प्रेमात असं नाही की रोजच बोललं पाहिजे, प्रेमात असंही नाही की रोज आणि रोज रोज आणि रोज डेली आपलं चॅटिंग व्हायलाच हवं, आपण या या गोष्टी करायलाच हव्या, आपण एकमेकांना गिफ्ट द्यायलाच हवं, आपण एकमेकांचे बर्थडे सेलिब्रेट करायलाच हवे, किंवा खूप काही गोष्टी ज्या तुम्हाला वाटतात योग्य ते करायलाच हवं असं काही नाहीये. प्रेमाची खरी डेफिनेशन काय माहितीये? प्रेमाची खरी डेफिनेशन अशी आहे की बाबा जर तुम्ही तुमच्या एखाद्या व्यक्तीवर प्रेम करत असाल तर त्या व्यक्तीचा स्वभाव समजून घेऊन तिच्या स्वभावाला कधी दुखापत होणार नाही या गोष्टींचा विचार करून आयुष्यभर तिचं मन सांभाळणं म्हणजे प्रेम.
आयुष्यभर तिचं मन सांभाळणं म्हणजे प्रेम, ही खरी गोष्ट आहे. आणि खरोखर सांगतो मित्रांनो, प्रेमाला प्लीज शाप असं अजिबात समजू नका. मला मान्य आहे की बरेच जण खूप चांगले वागत असतात पण त्यांना धोका मिळतो. पण एक सांगतो मित्रांनो, खरंच खूप चांगलं झालं तुमच्या आयुष्यात. माझा राग येईल दोन मिनिटं, पण मी खरं ते बोलतोय, खरंच खूप चांगलं झालं तुमच्या आयुष्यात. लक्षात घ्या, लग्नानंतर ज्या गोष्टी घडल्या असतात त्या पचवायला खूप अवघड झाल्या असतात, लग्नानंतर लग्नाच्या आधी घडल्या तर खूप चांगल्या झाल्या. जर एखादी व्यक्ती तुम्हाला सोडून जात असेल, दुसऱ्याकडे जात असेल, तर खूप चांगलं झालं. लग्नानंतर सोडून गेले असते तर किती वाईट वाटलं असतं. अहो ती सोडून गेली म्हणजे असा अर्थ शंभर टक्के असा आहे की देवाला वाटतं की तुमचं आयुष्यात काही ना काही चांगलं व्हावं म्हणून ती सोडून गेली. चालत राहा, चालत राहा, आयुष्य खूप सुंदर आहे, पाहत राहा, नक्कीच काही चांगलं घडेल आणि नक्की काही चांगलं मिळेल. होप सो व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल प्लीज Like करा, Share करा, Subscribe करा. उद्या पुन्हा भेटू आपल्या आवडत्या चॅनलवरती. नाव आहे लवर्स कट्टा. धन्यवाद मित्रांनो, उद्या पुन्हा भेटू. धन्यवाद.